सोम्याचे पप्पा.
काय ग?
तुम्हाला माहिती आहे का?
काय?
आमच्या गावात ना 24 तास बोलणार रेडिओ ना सगळ्यात पहिल्यांदा माझ्या पप्पाने आणलेला.
हा. होय?
हा.
आणि आमच्या घरात मी.
समजलं नाही मला.
नाही समजलं?
No, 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 no.
बरं झालं नाही समजलं.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
पप्पा.
काय ग?
मला गणितात ना 90% मार्क पडले.
90% मार्क पडले?
हो.
अगे, किती खोटारडी आहेस.
अहो, खरं.
खरं?
हा.
बर, गणितावर मग तुला प्रश्न विचारू का?
विचारा की.
विचारू?
हा.
बर, एक रुमाल वाळायला एक तास लागतो.
हा.
तर तीन रुमाल वाळायला किती तास लागतील?
3 तास.
3च तास?
हा.
शबास, शेम तुझ्या मम्मीवरच गेली बघतो. ए, अगं 12 वर्ष झाली की लग्नाला, तू गोल झालीच, पण चपाती काय तुला गोल आहे ना बघ.
उठायच ना आणि का याच महागारी घ्यायला देते चांगल्या गोल चपात्या बनवून तुम्हाला.
ए, आपण कुत्रा पाळायचं का?
का, तुम्ही काय घर सोडून चाललात का?
अगं, मी काय कुत्रा आहे का?
तुम्ही दारू प्यायची बंद करणार आहे का नाही करणार?
करणार आहे ना.
कधी मग?
अगं, लगेच करतो. हे बघ, केले बंद.
तुमच्यासारखी बेवडी माणसं ना आयुष्यात कधी सुधारणार नाहीत.
No, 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 no.
ए, जेव्हा वाढ ना, मला लय भूक लागली अगं.
आवडायला लागले ना.
ए, तू ना दिवसेंदिवस इतकी सुंदर दिसायला लागणं, एकच नंबर.
तुम्हाला कसं काय कळ?
अगं, ह्या तुला बघून सुद्धा चपात्या जळायला लागल्यात.
खायचं तर खा, नाही तर निघायचं. गप घ्यायचं तर लागलं सांगाय काय बी.
हे किती लिहिल्यात तो ही?
18.
81 आहे.
अहो, 18 आहेत.
अगं, 81 आहे.
नीट बघा, 18 आहेत.
81 आहे.
18.
81.
18.
81.
18.
81.
18.
81.
18 आहे.
81.
18, 18.
81, 81.
18 आहे ना? 18 आहे ना? 18, 18 आहे हा?
81, 81, 81.
18 आहे.
81.
18.
81.
18, 18. किती? 18.
81.
18 म्हणले ना, 18 म्हणायचं.
81.
18, 18.
ए, तू ना इतरांपेक्षा कधी स्वतःला कमी समजू नको बघ. तू ना इतरांपेक्षा 2-3 किलो जास्तच आहेस बघ.
तुमच्या तर आता.
ए, ऐक ना, मी ना इंग्लिश बोलायला शिकलो.
बाई, मानावर इंग्लिश बोलायला शिकला, बोलून दाखवा बरं.
Signature, Royal Stag, Blenders Pride, old.
English बोलायला शिकलात का इंग्लिश प्यायला शिकलात?
हे ऐक ना.
काय हो?
माझे ना मित्र सगळे गोव्याला फिरायला चाललेत. अगं, माझा विचार होता, मी त्यांना सांगितलंय मला नाही यायचं म्हणून. बरोबर केलं ना मी?
मी तुमची बायको.
मी तुझा नवरा.
मी तुमची जिंदगी.
आणि तो असल्या जिंदगीवर. शाहू, शाळेत जाते का तू?
हा.
कितवीला आहे तू?
अंगणवाडीला.
अंगणवाडीला. शाळेत काय शिकवलं?
ABCD.
ABCD?
हा.
विचारू का मी तुला?
हा.
A for?
Apple.
B for?
बले ॲपल.
आणि सी फॉर?
छोटे ॲपल.
किती बी घास, चमकणारच नाही. तवा म्हणलोय मी. तो ना मला चापट हाणून एक लय मोठी चूक केली. आता काहीतरी बनल्याशिवाय मी घरात पाऊलच ठेवत नसतो. चाललो मी.
तुम्ही काय बना नाही तर नका बनू, पण घरात आज मटण बनलंय.
मटण बनलंय? चल मग आजचे दिवस खातो आणि मग परत बघतो मोठं बनायचं काहीतरी. चल.
होय हो पप्पा.
काय का?
मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार ना.
जगातली सगळी नवरा बायको भांडणं करतात, मग तुम्ही दोघं का नाही भांडणं करत?
अगं कसं आहे सौम्या, जे बायको भांडी धुवू शकते, धुणं धुवू शकते, तिच्या संग भांडणं केल्यावर ती मला पण धुवू शकते ना.